नमस्कार मंडळी, मराठी news katta मध्ये आपलं खूप स्वागत आहे. तर मंडळी, मराठी सिनेसृष्टीतील सुप्रसिद्ध अभिनेता म्हणून शशांक केतकरला ओळखले जाते. शशांक केतकरने काहीच दिवसांपूर्वी तो बाबा होणार असल्याची गुड न्यूज त्याने चाहत्यांना दिली होती. त्याने काही फोटोज आणि व्हिडिओ त्याच्या सोशल मीडिया अकाउंटवर शेअर केले होते. शशांकने त्याच्या बायकोसोबतचे फोटो शेअर करत ही गुड न्यूज चाहत्यांना दिली होती. नुकतंच शशांकच्या घरी एका चिमुकल्या पाहुण्याचं आगमन झालं आहे. शशांक केतकर दुसऱ्यांदी बाबा झाला आहे. अभिनेता शशांक केतकर व त्याची पत्नी दुसऱ्यांदी आई बाबा झाले आहे. शशांकला मुलगी झाली आहे. त्यांनी ही गोड बातमी एका व्हिडिओ शेअर करत आपल्या चाहत्यांना दिली आहे. शशांकने हा व्हिडिओ शेअर करत म्हटलंय की खऱ्या अर्थानं हे कुटुंब पूर्ण झालं आहे. घरामध्ये लक्ष्मी आली आहे. त्याने त्या बाळाचं नाव राधा असे ठेवले आहे. त्यामुळे शशांकवर सध्या मराठी मनोरंजन विश्वातील कलाकार तसे शशांकचे चाहते त्याचं अभिनंदन करताना दिसत आहेत. तर मंडळी, आपल्या चॅनलकडूनही शशांक केतकरचं खूप खूप अभिनंदन. मालिका विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.